नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी परभणी बस स्थानकावर एसटीचा शहात्तरवा वाढदिवसानिमित्त वर्धापन दिन प्रवाशांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या परभणी विभागाच्या वतीने यंत्र अभियंता श्री शीतल बिराजदार तसेच वाहतूक अधिकारी अमृत कचवे, सुरक्षा व दक्षता अधिकारी मनोज काळबांडे, परभणीचे व्यवस्थापक दत्तात्रय काळे पाटील हे उपस्थित होते. यावेळी एस टी महामंडळाचे कर्मचारी गजानन नलावडे, बालाजी रेवणवार, राम तिडके, बनसोडे मॅडम, निलेश जाधव, उत्तमराव जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी परभणी बसस्थानकावर प्रवाशांचा पुष्पगुच्छ देऊन, गुलाबाचे फूल देऊन सन्मान करण्यात आला.
कळंबफुल मानवत पाथरी माजलगाव. कारण रॅकवर ठेवलेलं सामान चोरीला जाण्याची
एस टीचा शहात्तरावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त सर्व प्रवासी बांधवांना मी सर्वप्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. एस टीवर महाराष्ट्रातील आणि परभणी जिल्ह्यातील सर्व जनतेने खूप प्रेम दिलेलं आहे एस टीला. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये एस टीचं उत्पन्न वाढलं, एस टी फायद्यात आलेली आहे आपली. परभणी जिल्ह्याचा गेल्या एप्रिल महिन्यात अडीच कोटी रुपये इतका फायदा महामंडळाने करून दि इथल्या प्रवाशांनी करून दिला आहे. त्यामुळं मी इथल्या जनतेचा, प्रवासी बांधवांचा आभार मानतो. या पुढील काळात ही एस टी सर्व स सामान्य जनतेला अशाच प्रकारे उत्तम सेवा देण्याचा मी सर्व एस टीतील अधिकारी प्रयत्न करू आणि एक चांगली प्रवासी पब्लिक ट्रान्सपोर्ट ही आपल्या महाराष्ट्रातली सुधारणे यासाठी सर्व प्र परीने आम्ही प्रयत्नशील राहू. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊ माझे मनोगत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.